आंब्यांचा सीझन तर चालूच आहे आणि आतापर्यंत सगळ्यांनी आमरस खाल्लेला असेल, पण मी आज मस्तपैकी असे हापूस आंबे घेऊन आले होते आणि आज माझ्याकडे आमरसचा मेनू आहे. आंबे आणल्या आणल्या पहिल्यांदा धुवायला घेतले आणि आमरस करायला घेतला. असेच खाऊ वाटत होते, पण म्हणलं नको काय, आधी आमरस करूया. त्यामुळे मस्तपैकी आमरस केलाय मी. ज्या कुया राहिलेल्या होत्या ना, तर त्या मी खात होते, कारण की I know सगळ्यांनीच या खाल्लेल्या आहेत आणि मी पण खूप खाल्लेल्या आहेत लहानपणी. मला वाटलं की मी बिना सांडता आमरस केलेला आहे, पण नाही, मी आंबे सांडले होते माझ्या ड्रेसवरती. याच्यासोबत मी बटाट्याची भाजी करणार होते. याच्यासाठी कांदा वगैरे चिरून घेतला आणि मला मसाले भात पण करायचा होता, मग त्याच्यासाठीही मी टोमॅटो वगैरे चिरून घेतलं सगळं. बटाटे पण माझे शिजले होते, मग त्याची साल काढून घेतली आणि बारीक कट करून घेतले. आज ना मी पिवळ्या बटाट्याची भाजी करणार होते मिरची घालून आणि त्यामध्ये कुटलेल्या मिरच्या मला खूप जास्त आवडतात. भाताची पण तयारी करायला घेतली आणि माझ्याकडे मसाले भातामध्ये टाकायला वाटाणा वगैरे काहीच नव्हतं आणि बटाट्याची पण मी ऑलरेडी भाजी केलेली आहे, त्यामुळे मी बटाटा पण नव्हता टाकला भातात. त्यामुळे साधं कांदा, टोमॅटो आणि मसाला टाकून भात केला. त्यानंतर इतकं गरम व्हायला लागलं ना, मग फायनली मी केस बांधून चपात्या लाटतीय. सगळे आमरसपुरी खातात, पण मी काय पुरी केली नव्हती, कारण की जास्त तेलकट नको म्हणलं, त्यामुळे चपातीच केली आणि मस्तपैकी भात पण झाला होता माझा. कधी जेवण करते असं झालं होतं बनवताना आणि फायनली मी जेवायला बसले आणि खूप भारी माझं ताट झालं होतं. आतापर्यंत तुम्ही किती वेळा आमरस खाल्ला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.